हो, नमस्कार मंडळी, स्पर्श ची आई या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मंडळी आता आम्ही निघालेले आहोत बँकमध्ये जायला. काल तर जाणं नाही झालं, पॉसिबलच नाही झालं, कारण कार्तिकला टाईमच नव्हता मिळाला आणि खूप उशीर झाला होता त्यांना तिथून यायला. अरे थांब, गाडी येते. हम्म. हाय कर, हाय कर. नाही का त्यांना या जायला?
नाही, ते आधार कार्ड आणायला.
अच्छा. हो.
तर फायनली आम्ही पोहोचलो बँकमध्ये आणि डुगू ना मस्त चालत चालत आलेला होता. तिथपासून हं ॲटो थांबला ना तिथपासून पंधरा वीस मिनटं तरी चालत यावं लागत होतं बँकमध्ये. तर छान चालत चालत आला तो. तर ना इथे मंडळी डुगू मस्त असा शांतपणे गुड बॉयसारखा मस्त बसलेला होता इथे. अजिबात मला कुठल्याही प्रकारचा त्रास दिलेला नाही त्यांनी. आणि गर्दी पण कमीच होती बँकमध्ये, त्यामुळे माझं कामसुद्धा लवकरच झालं. आणि त्यानंतर डुगूचे बाबासुद्धा आले होते, त्यांचंही थोडं काम होतं त्यामुळे. आणि इथे डुगूला भूक लागली होती तर त्याला बिस्किट वगैरे दिलं इथे त्याला खायला, पाणी वगैरे दिलं. आणि हा व्हिडिओ ना मंडळी शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायलासुद्धा विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा असा सपोर्ट असू द्या मंडळी.
मी ना थोडीशी खरेदी केली मार्केटमध्ये. आधी बँकचं पूर्ण काम करून घेतला आणि त्यानंतर मग डुगूचे बाबासुद्धा आले होते, त्याला पाठवून दिलं त्याच्या बाबासोबत आणि थोडीशी खरेदी केली जी कालची बाकी होती ती.
बँकमध्ये
आणि आता निघाली घरी जायला. ऑलमोस्ट आता सहा वाजलेलेच आहेत. तर ही बॅग वगैरे घेतली आणि मग घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतेच मी काय काय घेतलं तर. ओके, तर असा होता आजचा छोटूसा vlog.
मंडळी आता आली मी घरी आणि मी तुम्हाला दाखवते काय घेतलं तर. ओके, तर हे दोन क्लचर घेतलेत, हे बघा मस्त असे छान दोन क्लचर घेतलेत. त्यानंतर गोल्डनच्या अशा प्लेट्स घेतल्या, ही एक आणि त्यानंतर ही एक, आणि त्यानंतर सिल्वरवाले पण प्लेट्स घेतलेले आहेत. ही एक सिल्वरवाली प्लेट घेतली. आणि हे छोटे छोटे त्यामध्ये haldikunku ठेवायसाठी.
आणि यामध्ये सोप सुपारी ठेवायसाठी हे घेतलेले आहेत, हे बघा. किंवा मग ही जी प्लेट आहे तर ही मी मामीला वाण देणार. हे जे आहे ना तर याच्यामध्ये हे हळदी कुंकवाचं ठेवायचं, हे मी मामीला वाण देऊन देणार. तर मी असं घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ही एक बॅग घेतली, खूप स्वस्त किमतीमध्ये मिळाली. तर ही बॅग म्हणजे नंदा नंदा तर आता मी अशी रेडी झाली आणि मी जात आहे आता हळदी कुंकवाला. पटापटच रेडी झाली फ्रेंड्स. आणि संध्याकाळचाच प्रोग्राम राहतो ना, आणि मी मार्केटमधून आली आणि मग पटापट रेडी झाली आणि आता हीच साडी घातलेली आहे सिम्पलमध्ये. चलो तो अभी जाते हल्दी कुमकुम को.
छोट्या छोट्या कार नाही राहत का?
छोट्या छोट्या कार वाटल्या एवढ्या आणि पेन्सिल आणि ते कलर कोणी क्रेयॉन्स ते नाही का त्या वरच होतं.
अच्छा, हो का?
हा पाहिजे, हा पाहिजे, काय करते.
तर ना मैत्रिणींनो, हळदी कुंकुम वगैरे झाला आणि घरी आल्यानंतर ना कार्तिकनी मस्त असं फराळाचं घेऊन आलेले होते. आज संकष्ट चतुर्थी होती तर त्यांचाही उपवास होता आणि माझासुद्धा उपवास होता. आणि डुगूसाठी ना मस्त अशी काजू कतली आणली होती. तर चला मंडळी, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.